माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे यांना माकपच्या शिष्टमंडळाकडून विविध मागण्यांचे निवेदन. रेनगर कॉम्रेड गोदुताई नगर येथे पायाभूत सुविधा विकास कामाला गती द्या, कॉम्रेड आडम मास्तर. नुकतेच पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे यांची निवड झाली. त्या अनुषंगाने सोलापूर शहरातील नागरिकांना शासनाकडून नागरी मूलभूत सुविधा व शासनाच्या योजनेचा लाभ तसेच श्रमिक कष्टकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांना न्याय मिळावे याकरिता शासकीय विश्रामगृह येथे प्रत्यक्ष भेट घेऊन यथोचित स्वागत करून नागरिकांच्या विविध मागण्यांचे निवेदन माकपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिले. रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी माकपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे विविध मागण्यांचे व प्रामुख्याने कॉम्रेड गोदुताई परुळेकर नगर येथील पायाभूत सुविधा, रेनगर आणि मयत साक्षी कलबुर्गी हिच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री निधीतून 25 लाख रुपये आर्थिक मदत मिळावी याचे निवेदन देण्यात आले. यावेळी पक्षाचे राज्य समिती सदस्य कॉम्रेड युसुफ मेजर, माजी नगरसेविका सुनंदा बल्ला, अभियंता मेहुल मुळे, डीवायएफआयचे जिल्हा अध्यक्ष विक्रम कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, कॉम्रेड विलियम ससाणे व कॉम्रेड वसीम मुल्ला आदींची उपस्थिती होती.